Audio Jungle.
Bhim, जय आदिवासी, जय संविधान. गेल्या अनेक दिवसापासून आपण बघतो ह्या महाराष्ट्रामध्ये अ, आरक्षणाचा मुद्दा <laughs> लावलेला आहे लोकांनी की त्यांना आदिवासी समाजामध्ये आरक्षण पाहिजे. अ, मला तरी असं वाटतं की त्यांना जर आदिवासी समाजामध्ये आरक्षण पाहिजे असेल तर त्यांना पहिले बाप बदलावा लागेल, म्हणजेच आदिवासी अ, महिलेच्या पोटी, आदिवासी आईच्या पोटी त्यांना जन्म घ्यावा लागेल. तेव्हा मग त्यांनी पुढे समजून जायचं की मला काय बोलायचंय ते. अरे, तुम्हाला जर आदिवासी समाजामधून आरक्षण पाहिजे आणि तुम्ही तुमचे मोर्चे लावता, उपोषणं लावता, इथं तुम्हाला बिरसा मुंडाचा, राघोजी भांगऱ्या भांगऱ्यांचा फोटो लावायला लाज वाटते आणि तुम्ही आरक्षण मागताय. आरक्षण तुम्हालाही क- कोणत्याही याच्यामधून किंवा आदिवासी समाजातून तर भेटू शकत नाही. राहिला विषय की तुम्ही अं, जिथं आता व्हिडिओ बनवताय, बऱ्याच व्हिडिओला अशी कमेंट येते की आदिवासी समाजामधून आम्ही घेऊ तर आदिवासी समाजामधूनच आरक्षण देऊ घेऊ. आम्ही मी सांगते स्वतः, तुम्ही किती काही केलं, किती झकमाऱ्या केल्या, किती कुठे जाऊन आई जरी घातली ना, तुम्हाला एस टी समाजामधून आरक्षण भेटू शकत नाही. आणि दुसरा विषय, आरक्षणाचा विषय दुसरीकडे एकीकडं आणि दुसरीकडं जो नंदुरबारचा विषय झालाय, जय वळवी ह्या भावावरती तुम्ही, अरे पोलिसांना तरी लाज वाटली पाहिजे होती, त्यांच्या समोर त्याच्या त्याची हत्या झाली आहे आणि तुम्ही डोळे झाकून होता. मग कुठेतरी हे पोलीस प्रशासन काहीतरी अ, त्यांना काहीतरी त्यांच्या घशामध्ये घालता असं म्हणायला हरकत नाही की तुमच्या समोर जर एखादी हत्या होती आणि तुम्ही गपचूप बघताय, ज्या भाडखावांनी हे कृत्य केलंय त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे किंवा फाशीच दिली पाहिजे. मी तर म्हणते फाशीच झाली पाहिजे.